आसखेडा ठेकेदाराच्या वेळकाढू धोरणामुळे आसखेडा ते बिजोटे रस्ता बनला मृत्यूचा सापळा. करंजाडी खोऱ्यातील रस्त्यावरील आसखेडा ते बिजोटे गावादरम्यान संबंधित ठेकेदाराने गेल्या दीड महिन्यांपासून साईड पट्टी खोदून ठेवल्याने वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. परिसरातील ग्रामस्थांनी रस्त्यावरून आपला संताप व्यक्त केला आहे. संबंधित ठेकेदाराने तातडीने दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. करंजाडी खोऱ्यात उतराणे ते मुंगसे या सत्तावन्न किलोमीटर अंतरावरील रस्त्यावरील काम सुरू आहे. यात उतराणे, वाघळे, आसखेडा, आनंदपूर, आखतवाडे, बिजोटे, निताणे, करंजाड व मुंगसे या गावाजवळील जाणाऱ्या गावांचा समावेश आहे. संबंधित ठेकेदाराने आसखेडा ते बिजोटे गावादरम्यान गेली दीड महिन्यांपासून साईड पट्टी खोदून ठेवली आहे. मात्र काम स्थगितीमुळे वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. मागील काही दिवसांपूर्वी परिवहन महामंडळाच्या बस चालकाला अंदाज न आल्यामुळे खोदून ठेवलेल्या साईड पट्टीच्या खड्ड्यात बस गेली होती, असेही स्थानिक नागरिकांनी सांगितले. या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना करंजाड उपबाजार व ढोलबारे खासगी शेतकरी बाजारात आपला शेतीमाल घेऊन जाण्यासाठी सोयीचा आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे वाहनेही याच रस्त्यावर धावतात. साईड पट्टी खोदून ठेवल्याने रस्त्यावर दुहेरी वाहन पास करताना जिकरीची ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर एकत्र येऊन संबंधित ठेकेदाराविरोधात संताप व्यक्त केला व सदर ठेकेदाराने या रस्त्यावर खोदून ठेवलेल्या साईड पट्ट्या लवकरच दुरुस्त करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. कामाबाबत फलक लावा. तालुक्यात बहुतांश ठिकाणी रस्त्यांवरील कामे सुरू आहेत. मात्र संबंधित ठेकेदारांकडून रस्त्यावरील कामांबाबत कुठलाही फलक तसेच अंदाजपत्रक व तपशील लावला जात नाही. रस्त्यावरील काम करताना संपूर्ण तपशीलचा फलक दर्शनी भागात लावावेत, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.
आता करंजाड रस्त्याचं काम अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये होतं, परंतु आत्ता कोणीतरी शासनाने तो निर्णय घेतला आणि ते काम कुठल्या तरी ठेकेदाराला दिलेलं आहे. ते काम होत असताना दीड दोन महिन्यापासून एका बाजूला चारी केलेली आहे, ती चारी तशीच आहे आणि म्हणून अनेक ठिकाणी अपघाताची शक्यता आहेच, ते झालेले आहेत काही. आणि आत्ता कांद्याचा सीझन शेतकऱ्यांचा सुरू होतो आहे, म्हणून वाहनांना खूप तिथे अडचणी निर्माण होतील, ट्रॅक्टर वगैरे काय असतील ते वाहनं. म्हणून कृपया आमची शासनाला विनंती आहे, या कामाकडे लक्ष देऊन त्या ठेकेदाराला सूचना देऊन ते काम त्वरित करावे अशी आमची विनंती आहे या परिसरातील सर्व शेतकऱ्यांची. कृपया हे काम लवकरात लवकर.
नाव.
आसखेडा निताने करंजाड हा रस्ता बऱ्याच दिवसापासून खराब होता. त्याचे काम सुरू झाले, परंतु ते दीड महिन्यापासून काम सुरू होऊन एक महिन्यापासून संबंधित ठेकेदार कोण आहे त्यांनी ते खड्डे खोदून ठेवले. किरकोळ एक दोन छोटे मोठे अपघात झाले, पण तो मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. परवाच्या दिवशी त्या चारीत एस टी बस अपघात होता होता वाचली, तरी ती आम्ही सर्व म्हणजे जाऊन ती बस मार्गस्थ केली. आणि बऱ्याच दिवसापासून छोटे अपघाताला जबाबदार कोण राहील? मोठा अपघात झाला तर संबंधित ठेकेदारावर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू. वेळोवेळी सूचना करूनसुद्धा संबंधित ठेकेदाराने त्याची दखल घेतलेली नाही. तरी याच्यानंतर आम्ही जर हे दखल डिपार्टमेंटने घेतलीच नाही तर आम्ही पुढचं पाऊल सर्व दोन्ही तिन्ही गावां मिळून याचा रास्ता रोको करणार आहोत.